गुरुदैव दत्त. श्री गुरुचरित्रातील तीन अलौकिक प्रेमकथा. भाग एक, सावित्रीच्या श्रद्धेचा विजय. श्री गुरुचरित्राचे अध्याय तीस, एकतीस आणि बत्तीसमधील सावित्री आणि दत्त या पतीपत्नीचं वर्णन केवळ प्रेमाची भावनिक नव्हे तर आध्यात्मिक अनुभूती आहे. गंभीर आजारानं ग्रस्त असलेला दत्त हा आपला पती बरा व्हावा यासाठी त्याला माहूरहून गाणगापुरात घेऊन आलेली सावित्री श्रद्धेची सजीव मूर्ती होती. श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंच्या श्रीचरणी पतीचा रोग बरा होईल ही तिची अढळ श्रद्धा होती. परंतु गाणगापुरात येताच दत्ताचा मृत्यू होतो. आक्रोश करत सावित्री श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंना शरण जाते. तिचं प्रेम अपेक्षांवर आधारित नसून समर्पणावर आधारित होतं. श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूच माझे सर्वस्व आहेत या भावनेतून ती त्यांच्या श्रीचरणी नतमस्तक होते. सावित्रीचं प्रेम पतीपुरतं मर्यादित नसून ते आत्म्याच्या निष्ठेचं होतं हे पाहून श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू मृतदत्ताला पुन्हा जीवनदान देतात. इथे चमत्कार महत्त्वाचा नसून सावित्रीच्या प्रेमाचं अहंकार विरहित, निस्वार्थ आणि अढळ स्वरूप महत्त्वाचं आहे. जेव्हा पत्नीचं प्रेम श्रद्धेच्या पातळीवर पोहोचतं तेव्हा मृत्यूसुद्धा पराभूत होतो. पतीवर असलेलं सावित्रीचं प्रेम हे अत्युच्च कोटीचं असल्यानंच ते दैवी ठरलं. गुरुदैव दत्त.